हाय गाईज, जय महाराष्ट्र. आंब्याला घेऊन चालू करते. तर स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहोत शहापूरला. मेंबर्स बघा, रेवतीताई, संचिता आणि मागे आहे बडी आणि सुजाताबाई.
एक नंबर आंबा,
आम्ही आलो आहोत दादांच्या छान असा बंगला आहे, तुम्हाला मी दाखवेन. तर त्याआधी तुम्हाला मी पूर्ण आजूबाजूला दादांनी किती छान छान झाडं लावलेत आणि कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारची लावलेत तेही तुम्हाला दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. हे सगळे आंबे खातायत. कुठला आंबा आहे माहितीये?
आंब्यापेक्षा हा
हा कुठला आंबा आहे? का बोलतात आई?
गावठी आंबे सकाळी पडतील खूप असं.
हा का?
अगं बिटक्या बिटक्या आंबे म्हणतात हे, खूप अतिशय गोड असतात आणि मस्त.
गोड असतात,
हे फक्त चुपूनच खायचे, त्याच्यातच मजा येते.
कापायचे नसतात हे आंबे.
हाय ना. चला आता आपण हे माहिती
तुला माहिती? रेवा, रेवाला बोलते ग.
मी ही हा टेस्ट करते, बघूया.
हे किती खाशील ना तेवढे कमीच.
आम्ही रत्नागिरीला गेलो होतो ना तेव्हा असंच खूप खात होतो.
आंबा लवर ही बघा किती आवडतं, मस्त ना.
खूप खूप खूप.
आता सगळे झाडांची माहिती ह्या आमच्या मनीषाताई आहेत, तर त्या तुम्हाला इथे झाडं लावलेत, कोणती कोणती लावलेत ती तुम्हाला सांगणार. हा ताई सांगा.
ही बघा, हे पपईचं झाड आहे.
पपणीस, पप्पनीस, ओके.
ते फुलांचं
ते बघा झाड आले आहेत ना पपणीस. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा. हा तर चला अजून काय काय आहे बघू. असं छान मध्ये मध्ये बघा झाडांची इथे पाणी जाण्यासाठी, प्रत्येक झाडाला पाणी भेटण्यासाठी असं सगळीकडे पूर्ण सभोवताली आहे बाजूला. हे सगळी दाखवते, पण त्याआधी ताई तुम्हाला दाखवतील. हे सगळी तिथपर्यंत पूर्ण झाडं आहेत. आणि हे मोगऱ्याचं आहे. हा हे पूर्ण मोगरा लावलेलं आहे. आणि हे असं पाणी प्रत्येक झाडाला भेटण्यासाठी. ताई याला काय बोलतात?
कोणता?
हे पाणी चालू आहे, फवारे, फवारे, ओके.
हे फवारे असं बोलतात, फवारे.
हा फवारे, फवारे, ठीक आहे. अजून
अजून आता इथले चिकूच्या झाडातून पेरूच्या लाईनीला हे तेजपत्त्याची झाड.
कुठलं तेजपत्ता?
हा.
ओके, हे बघा, हे तेजपत्त्याचं झाड आहे.
हे तेजपत्ता,
हा, हे बघा.
ही लाईनच तेजपत्त्याची आहे.
हा, हे पूर्ण तेजपत्त्याची झाड आहेत ना?
हा, एक दोन तिकडं
अच्छा, हे तेजपत्त्याचं झाड आहे.
इकडनं जाऊया.
आणि हा चालेल, तुम्ही मला कुठून न्याल तिथून मी येते. हे चिकूच आहे बघा, चिकू आहेत.
हे रामफलचे, अजून रामफल आले नाही, फुलं आलेत आता.
हे रामफळ आहे.
हे चिकूचे,
हे चिक्कूचं झाड आहे. चिकू चिकू, हे बघा छोटे छोटे चिकू आलेत.
हे सोनचाफ्याची झाडं ना,
ओके, हे सोनचाफ्याची झाड आहेत.
हे लिंबाची झाडे आहेत, लिंब आले.
लिंब आली आहेत? हो हो, हा लिंबू आलेत बघा, लिंबूची झाड बघा.
हा, इथून घ्या, इथून. हा हा,
हा, हे बघा खूप सारे लिंबू आले आहेत. लिंबूचं झाड बघा. अजून काय काय?
शोधू आपण करवंदे. ते
करवंदे, करवंदे. ओके, हे करवंदेचं झाड, त्याला फुलं आली आहेत.
फुलं आली आता, आता फुलं आली. मी एकदा येऊन गेले, आता फुलं आली.
ओ, पण ही अशी फुलं ह्याची वाटतात शायली.
हे बघा, हे बघा फुलं आहेत, हे बघ.
करवंद आहेत?
हा
हा. अच्छा, हा करवंद मोठा.
हा मोठा म्हणजे लावलेले आहे, तसं जंगली छोटा असतंय.
हा जंगली, हा छोटे, हा हा बरोबर बरोबर.
ते तर नाही आता.
ताईंना माहिती आहेत सगळी झाडं, त्यामुळे आपण ताईंना घेऊन आलोय.
हे पण पपनीच आहे, खूप आले ते बघ. ते मोठे झाले बघितले का?
कुठले?
हे पण पपनीच.
अच्छा, हे पपनीस. ओ हो, पपनीस बघा, एक नंबर.
आता फुलं बघ किती आलेत.
ह्याला फुलं बघा किती आलेत, छान छान.
पण ते आता नाही.
हे बस चालायला बघा मस्त आहे.
हे आमची जाम आहे, ते आमची जाम आहे.
जाम, जाम, ओके ओके, हा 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 हा, ते जाम, जामचं झाड.
हा हा.
हा, हे जामचं, जाम नाही येत ना?
नाही आता ते सराईच्या टायमाला येतात म्हणजे.
हा हा.
आमची जाम, लाल जाम तेव्हा जाऊ आपण नंतर तिकडं. हा लाल जाम लागते. हे कोकम, आता कोकम काल होते 2-3, ते दादांनी काढले, तर त्याला कोकम पण नाही.
कोकम,
ते तुम्ही बघा, हे लाईन कोकम.
हे कोकम आहे, एक पण नाही दाखवायला.
हा नाही ते दादा आहे.
हाय हाय हाय, तिवारीने मला शोधून दाखवलंय कोकम.
हा नाही आहे ना, ते का पडले
कुठे? हा
ते हातातले दाखव ना, हातातले ते त्यांच्याकडे.
हा, ते बघा कोकम आहे, पण हा खाली पडलेले होते.
हा
हा ओके, कोकम बघा.
आता पेरू पण आले.
पेरू, हा हा पेरू, हा हे बघा, हा पेरू पण आहेत.
हे बघ, एक दिवस
आणि हे कसलं आहे?
ते लिंबन, लिंब.
लिंबण.
हा तिकडे भरले ना, ते देऊ आपण.
अच्छा, हे पण सफेद जाम.
हा, सफेद जांब बोलले हे. ते आमटी जांब, हा येलची जांब.
जाम. हा, हे बघा छोटे छोटे आलेत.
हा, फुलं आल्यात. हे बघा, हे जांबी.
हाय का?
किती मस्त
हा, भेटला. येस, ताईने दाखवलाय बघा हा जाम.
आले ना?
हा, आले आले.
खाऊ पण शकतेस जर ते ठेवून तरी काय पक्षी रात्रीतून खाते.
येस, ताईने मला दिलंय खायला आणि मी आता खाते.
हे बघ, लिंब भरलेलं झाड आहे लिंबाचं.
एक नंबर गोड आहे.
लिंब बघ. अजून एक आहे बघ, किती लिंबाची फांदी भरली ही. तिथं फोटो घे.
लिंबू हे बघा, खाली लिंबू पडले ताई, तुमच्या मागेच आहे.
हा.
लिंबू पडले तिथे खाली. हे बघा लिंबू.
हे बघ, हे भरलेली फांदीचे फोटो घे, मस्त एकदम हे.
हा हो, काटे पण.
ओके.
ओके डन ताई. मला झाडावरचं फ्रेश फ्रेश
इकडे हा, त्याच्यावर आहे बघ.
जाम खायला भेटलाय.
अजून आहे पण जाम नाही एक ते. बघू शोधायला लागतील. हे काय आतमध्ये, पण ते छोटे आहेत ते कर.
नका काढू ताई, छोटे राहू दे, राहू दे, नको.
हे मोठा आहे घे. पक्षी खातील रात्रीतून, ठेवणार नाही.
पिकलं.
खूप पडतो तो आता, जाम भरल पण. हे सगळे पेरता ना.
कुठला? लाल जाम.
हा.
हा हा बघा, हा लाल लाल जाम. ओके.
संपले पण ते.
आणि असं
हे आंबा पिकलाय, एकच आहे.
डिझाईन केली आहे. कुठे आहे
काय
आंबा? हा पिकलाय तो, एक नंबर. आणि ही अशी एंट्री आहे इथून.
लाल पण सफेद फुल झाले.
कुठे ताई?
हे आले नाही त्याला पण अजून झाडं कुठं आहे ते
हे रुद्राक्षांचं झाड आहे, पण आली नाहीये.
अजून आले नाही ते, आताच लागू.
हे असं बघा, ही पूर्ण झाडं सगळ्याचं म्हणजे देखरेख करण्यासाठी ह्या ज्या मनीषाताई आहेत त्या करतात. खरंच त्यांना हॅट्स ऑफ आहे, कारण एवढ्या सगळ्या झाडांची निगा राखणं आणि सगळं काम करणं हे खूप मेहनतीचं काम आहे. त्यामुळे ताई खूप छान काम करतात. तर बघू अजून काय काय दाखवत आहेत. एक कुठे आहे ताई फणसाचं झाड? त्या साईडला एक फणसाचं झाड आहे, अजून खूप मोठं आहे. हे बघा, असं छान असं केलेलं आहे. हा परिसर आहे, पूर्ण झाडं तुम्हालाही दाखवली. आणि हे पूर्ण असं छान असा बंगला बांधला आहे दादानी. हा पूर्ण एंट्री बघा किती छान आहे. आणि हे कुठलं ताई?
हा, काय ना त्याला ते लिची का काय ना.
लिची.
ते आता नाही जाम भरतात.
ओ हो, किती मस्त. हे काय? अरे हे खूप गोड लागतं ताई.
ते खायला खूप. हा, काळे झाल्यावर खूप नेतात काढून, एवढे एवढे देते वहिनी नेते.
हा हो, एक नंबर हे झाड आहे.
दादा वहिनी खाते. आता कट केले ते पाहिजे. हे झाड ते झाड बरेच खाली ते बघा जाळे लावल्यात झाडं, किती कंपाऊंड केल्यात भरपूर.
हा
ते बघा तिकडे ती सगळी तीच झाडे. ते एक गेट आहे तिकडे राहायला, तिकडे पण आपली झाडं आहेत.
तीच आहेत का?
तो एक नंबर, हा 2 नंबर, तिकडे 3 नंबर आहे.
हा,
पण 3 नंबरला नाही जाऊ शकत आपण, लय लांब आहे तिकडे.
किती आंबे खाते देवा. आणि ही आमची 777 गाडी. आणि आता
ते बघ हे सगळे आवळाची झाडे आहेत. तिकडे पण खूप लावले आवळा.
आवळा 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 आवळ्याचं झाड आहे. ओके, हा झूम.
ते आहेत पण लय वरती येते बघ.
ओके, असू दे असू दे. अजून हे बघा, हे पूर्ण जेवढं दिसतंय ना हे सगळं सगळं हे दादांचंच आहे जागा. मी नंतर
हे सुपारीची झाडे आहेत.
कुठली
हे सगळे लाईन सुपारी आहेत.
ही लाईनीमध्ये सुपारीची झाड आहेत. ओके,
पाठीमागे नारळाची लाईन आहे, पण फणस बी आहे आणि
फणस हे बघा. खरंच दादा, कारण का हे एवढं सगळं म्हणजे भले ठाण्यापासून लांब शहापूर आहे, पण तुम्ही आज ही जागा घेतली आहे. ह्या जागेचं जे म्हणजे जागेचं जे झाडं लावून जे तुम्ही चीज केलंय ना, म्हणजे अक्षरशः पर्यावरणासाठी जे गरजेचं आहे. आपण बोलतो झाडे लावा झाडे जगवा, ते खरंच दादा तुम्ही खूप छान काम केलेलं आहे. मला तर आवडलंच आहे. गाईज, तुम्हाला आमच्या दादांविषयी हे सगळं पूर्ण बंगल्याच्या बाजूने पूर्ण झाडांचं वातावरण दाखवलं आहे, कशी कशी कोणती कोणती झाडं लावलेली आहेत आणि त्याची पूर्ण देखरेख ज्या ह्या ताई करतात त्या एवढी छान करतायत. तुम्हाला काय वाटतं हे मला दादांसाठी छान छान कमेंट करून सांगा. हां, तर चला आता फणसाचं झाड दाखवतायत ताई. आणि फणस बघा, फणस लागलेत. हं, हे बघा फणस मस्त.
दिसतंय का ते पण.
हो दिसतंय ना, दिसतंय.
बाकी सगळे आंब्याचे.
आंब्याचीच ना हे का? इथे किती आंबे आहेत, पण हे छोटे आहेत ना ताई?
मोठे छोटे आहेत. ते जंगली आहेत म्हणजे गावठी आहेत ते, आपल्या हापूस मधले ना ते गावठी आहेत.
पण खूप आहेत. अच्छा, गावठी आहेत. हा हा
मोठे झाडं उतरून झाली ना आंब्याची.
हा, हा.
मग आवळं, डाळिंब, काजू खाली लावलेत पट्टे सगळे.
तिथे त्या साईडला.
ते साईडला सगळे.
हा.
सगळे मिक्स झाडे. परत आपले एक नंबरला पण चिकू, पेरू, रामफल, आंबे त्या साईडला.
अजून
तिकडं गेट, तिकडचं गेट तिकडं.
अच्छा, म्हणजे त्या गेटला पण आहेत का?
हा.
बापरे.
परत इकडे 3 नंबर साईडला तिकडे पण सगळे मिक्स आंबे, चिकू, पेरू, काय काय सगळे म्हणजे असे लावलेले. तिकडे पण मिक्स झालं ते.
अच्छा.
3 नंबर खाली तिकडचं गेट वेगळा, हा 2 नंबर आहे.
बापरे. हा.
तर फिरायला आपल्याला आखा पूर्ण दिवस लागेल तरी संपायचा नाही.
हाय ना.
हा.
बापरे, जाऊ दे, एवढं तर एवढंच.
हा, म्हणजे डेव्हलपचा संपवायचं नाही.
<laughs>
आणि जे जागा घेतली तिला तर आपल्याला 2 दिवस जातील तरी फिरवायचं नाही.
हो ना.
हा, ते जंगलापर्यंत जागा घेतली ती खाली.
बाप.
इकडं बकऱ्यांचं शहर आहे, एक जोडपा राहतो तिकडे. टाकी बांधली पाण्याची, सगळ्या टाक्या बिक्या ते बघ बसवल्यात.
हा हा.
म्हणजे सगळं व्यवस्थित केलं.
हम्म.
इकडे अशी दुसरी टाकी बसवली तिकडे.
तर हे सगळं म्हणजे खूप मेंटेन, म्हणजे काय बघायला खूप मोठं काम आहे.
हा, मग आता ते बघा, नीलगाय खातात म्हणून ती झाडं आतमध्ये लावल्यात ना सगळी, ते त्यांना तसं कंपाऊंड केले.
हा हा.
ती चांगली माझी झाडं आहेत, चिंचेची झाडं आहेत आतमध्ये.
अच्छा. हा. अच्छा.
परत अशी वेगळी वेगळी नवीन झाडं लावलेत ना फलवाली, त्याच्याकरता त्यांना ते कंपाऊंड टाकले सगळे. तर विहीर खूप मोठं आहे.
अच्छा.
मग तिकडे एक जोरपा आणि सगळे टाक्या बसून टिंबक लाईनचं पाणी सोडले सगळीकडे.
टिंबक लाईन, हो ते बघितलं ना.
हा, ते आताच म्हणजे 3 महिने झाले.
3 महिने. हा, पण नाही म्हणजे कसं पाहिजे झाडांना पाणी. बरोबर ना?
पूर्वी हाताने द्यायला लागायचे, पण आता खूप.
तेच ना.
मग तरी ह्या वर्षी आंबे आले नाही तरी वहिनीनी 31 गोणी नेल्या ना.
खूप.
आता दादाकडे जवळजवळ 15-20 गोणी गेल्या आणि अशी एक एक नेल्या म्हणजे जवळजवळ 50-60 गोणी आंबे ह्या वर्षी निघले, तरी आले काहीच नाही.
बापरे.
झाड हे मोठ्यामध्ये एक पण झाड नाही आला. हे ह्याच्यामधले एक पण झाड नाही आलं मोठ्यातले.
हा.
हा, नाहीतर एका झाडावरती 2-2 3-3 गोणी भरतात, पण ते आलेच नाही.
मस्त.
ते करीपत्त्याची झाडं, असे बरीच झाडं आहेत.
हा.
म्हणजे हे करीपत्त्याचं आहे, ते करीपत्त्याचं आहे.
बाबा, केवढं मोठा कडीपत्त्याचं झाड आहे.
बापरे, बघितले तर सगळं जंगलच आहे तिकडं.
तेच ना.
फिरायला खूपच आहे ते काय अशी. हा, तिकडे 1 नंबरला, 3 नंबरला सगळीकडं.
बाप रे, केवढा मोठा कडीपत्ता आहे. खूप सुंदर, एक नंबर.
हो, इकडनं जाऊया आता जरा नारळांची लाईन एक घे ना थोडासा. तुम्ही ते बघ.
गावठी आंबे ना.
हा,
बापरे, कसला झड आहे, गुच्छच आहे एकदम, फुलगुच्छ सारखा.
तिकडे बघ ना तिकडे. हा, हे पण लिंबाचं झाड आहे.
हे काय, हे लिंबाचं आहे. हा.
हा, हे आणि हे नारळाचं झाड, ती पूर्ण लाईन नारळाची लावलेली आहे. नारळ झाडाची आता 2 वर्ष पूर्वी.
लिंब. अच्छा अच्छा.
ती सुपारी.
हे पूर्ण बाहेरून असं बॅकग्राऊंड आहे दादांचं बंगल्याचं. आणि आता
अजून काही बकरे वगैरे परत बघायचे असतील तर तिकडे बकरे बिकऱ्यांचं फोटो घ्यायचं असेल तर
हा, ह्याचं काय करतात ताई?
ते तेल का हा डाळिंब्या मोदुऱ्याची भाजी करायची,
मग डाळिंब्या. हा, मोदुऱ्याची भाजी करतात, बरोबर.
त्याच्यामधली काढतो ना बी आपण फणसासारखी, ते फोरायची, सुकवायची, त्याचं तेल काढायचं.
हा हा हा. अच्छा, मग हे सुकत लावलंय का?
हा.
हा, मग हे किती दिवसांनी करायचं सुक तेल?
तेल तेल काय ते सुकल्यावर लगेच, पण त्याला लय लागते, एक दोन गोंड लागते तेव्हा एक डब्बा येतो. पण ते थोडं थोडं आपले काढतात, म्हणजे फुकट जायचं.
बापरे, छान छान. काय ताई? हा हा, हे काय?
मोदोडे मोदडे हा, मोदोडे.
मोदुडे. हा गाईज, ह्याची भाजी एक नंबर लागते.
मग ते उद्या उद्या काढू ना.
हे ना पावसात हे जाम येतात.
हा,
पावसात आमच्याकडे येतं.
म्हणजे आताच म्हणजे हा.
हा, पण एक नंबर लागते भाजी.
हा, आता उद्या घेऊन जायला लागतं
नक्की नक्की. मोदुरे.
हे बघ दादा झाडं लावले, बाहेरूनच घ्यायचं.
हम्म हम्म.
तो एक ग्रुप आहे. आणि कोणती ही पण म्हणजे ची हा चिंचची लाईन आहे, ती लिचीची लाईन आहे.
ही कुठली आहेत ही? लिची.
ते परत हे आपलं काय मोसंबी आहेत, हे मोसंबीची झाडे आहेत.
हा,
हा, काय ते
रासबेरी. ओके, रासबेरी.
हा ते राजबिरीचे झाडे आहेत ते.
हा.
ना.
गाईज, आणि आमच्या मालपेकर काकूंनी आणलेला आहे एक छानस
सुंदर अशी डिश.
सुंदर डिश केलेली आहे, सजावट केलेली आहे आणि चिकन बार्बिक्यू.
ह्याला काय बोलतात माऊ? माऊ काय बोलतात? काय बोलतात?
चिकन, येस, किती
बाप हे घे, लिंबू पण आहे, कांदा पण आहे.
वाव, ही बघा शेफ माधवी मालपेकर.
छान आहे बघा. तर चला टेस्ट करा.
आणि सुजाताचं झालंय मंजुलिका.
भूती.
सुजाता
आणि आम्ही हे टेस्ट करणार आहोत.
चिकन लवर.
ऍक्च्युली आम्ही हे सगळं आहे ना बडीसाठी आम्ही ऍक्च्युली सगळ्यांनी प्लॅन केलेला की बरं चला, नेहमी आपल्याला ती घेऊन जाते, आता याच्यानंतर आम्ही सगळीजण कॉन्ट्रीब्युशन करून काढणार पैसे आणि तिला प्रत्येक पार्टीला घेऊन येणार, असं आमचं आता ग्रुपचं ठरलेलं आहे,
आपण त्यांना घेऊन जाऊ.
हो
हो की नाही?
हे घ्या,
नक्की, हो हो.
आणि कंटिन्यू जेव्हा जेव्हा पार्टी होईल तुम्हाला आमच्यासोबत आमची बडी पण दिसणार, म्हणजे माझ्यासाठी बडी आणि सगळ्यांसाठी
घे ग.
ताई.
उषाताई. येस, तर असं आहे. आणि आता आम्ही टेस्ट करतो, हो की नाही संचिता? आपण येस ना?
येस, ताई आमच्यासाठी खूप करतात, तर असं आम्ही ठरवलंय त्यांना फॉर अ चेंज म्हणून. कसं आहे ना, जिथे
जिथे जाऊ तिथे त्यांना घेऊन जाणार.
येस,
जिथे जिथे आम्ही तिथे तिथे
जिथे जाऊ आम्ही
तुला
आमच्या ताई आमच्या सोबत.
तिथे आमच्या ताई. आणले ना, किती आणले?
बस.
येस, तुला काय वाटतं रेवतीताई?
काय ग?
आपण एवढं कॉन्ट्रो केलेलं आहे आणि आता पार्टी ठेवली आहे आणि आपण ताईंना
येस येस, आपण आपल्याला एक चेंज हवा ना ग स्वतःसाठी.
दादांना
तर आपण
दादांना दाखवते ताई.
ताईंसाठी.
कमवतो तर आपण आपल्यासाठी एन्जॉयमेंट करायची आणि ताई आमच्यासाठी एवढं करतात, मग आम्ही ताईंना पण म्हटलं की चला तुम्ही आमच्यासोबत.
चांगलं वाटतंय ना? सजवली कशी मस्त सजवली.
आणि कारण ती सगळ्यांसाठी खूप करते पण स्वतःसाठी ती जगत नाही कधी.
हो.
तर मग आम्ही एन्जॉय करतो तर तू पण ये आमच्याबरोबर, असं आम्ही तिला घेऊन आलो.
येस येस आणि येस, आणि डेली तीच आम्हाला घेऊन येते, पण आता ह्याच्या पुढे आम्ही ठरवलेलं आहे की तिला आम्ही प्रत्येक ठिकाणी घेऊन जाणार.
बस.
तर असं आहे.
तर तू ऐक ना, मला ह्याच्यात थोडं पोट
आणि आता तुम्हाला हे दाखवलंय,
हो, मी तेच तुला मगासपासून दोनदा विचारलं रेवा कुठे गेली, मी
कोल्ड्रिंकची बॉटल.
मालपेकर काकूंनी केलेलं आहे मस्त चिकन टिक्का.
ना बोलली ना. बस बस मी देते.
आणि आता थोड्या वेळाने आम्ही बिर्याणीची ऑर्डर केलेली आहे, तर तीही तुम्हाला
ए, पाण्याची पण एक बॉटल आण.
आता मी फुल चार्ज आहे, मी उपवास सोडलाय.
दाखवू.
मला पाण्याची.
आम्ही मस्त चिकन टिक्का बिर्याणी मागवली आणि कशी आहे?
खूप छान, खूप.
मस्त आहे ना?
Yes
yes, very good.
एक नंबर.
आणि अशा प्रकारे या ताई झोपल्या आहेत. साप झाला इथं, थोडा वेळाने ॲनाकोंडा उठणार आहे. आणि मी ही घेतली आहे जेवायला.
मी काल परवा ना एक इस्कॉनचा व्हिडिओ बघितला,
तर जेवून भेटते तुम्हाला नंतर.
तर तो ते इस्कॉनच्या
साप उठलाय आता,
सॉरी सॉरी, तुझ्यासाठी आले वना. हे कशा नाचतात ते बायका? हे का रे तुझ्यासाठी आले.
झोपेतनं उठली आहे.
मी काय व्हिडिओ करते काय?
<laughs> तोंड बघायचं, मस्तपैकी झोप झाली आता.
झालं का काना? एक झोप झालेली आहे, आता परत आडवी व्हायचा विचार चाललेला आहे.
हा, आणि सापासारखी लोळत होती. हा येस, सापासारखी लोळत होती. झालं ताई, 12 वाजले, घ्या बिर्याणी खायला. पोचलो आपण, पोचलो. आता आम्ही झोपतोय, आमची तयारी होते झोपायची.
NJAY. ताई काय शोधताय?
आणि
ताई तिथे आहे. मला वाटलं ताई
सकाळी उठतो आणि तुम्हाला भेटतो. आता झोपतोय, बाय.
इथे येत नाही.
गाईच काजवा बघा.
बेडरूम मध्ये आला आता काजवा.
चमकतोय काय ग?
हो.
हो. अरे तो मस्त त्या भिंतीवर फिरत होता वरती आणि मग तो पंख्याजवळ आला, तर तो पडला.
पंख्याने हे केलं असेल.
हा,
घे सगळ्यांना सर्व करून दे. आम्ही आमच्या पोझिशनला बरोबर झोपलोय.
नाहीतर काय.
कशी इकडे जागा होती?
आणि सकाळ झाली आहे, शुभ सकाळ. बघा बाजूचं किती छान वातावरण वाटतंय, मस्त असं ग्रीन ग्रीन सगळे छान. तर रात्री खूप वेळ आम्ही गप्पा मारत होतो, अक्षरशः 2-3 वाजेपर्यंत. आणि मग झोपलो. तर आता उठली आहे आणि आता खाली जाते. बडीने नाश्ता बनवलेला आहे, काय बनवलं आहे ते बघते. आणि आज आम्ही आमच्या घरी परतीचा प्रवास करणार आहे. तर असा एक दिवसासाठी आलेलो होतो, जरा थोडासा विरंगुळा. आमच्या मुलांना आम्ही घरी ठेवले, नवऱ्यांना पण घरी ठेवले आणि आम्हीच स्वतः आलेलो आहोत. त्यामुळे आमच्यासोबत ती पण कधी एन्जॉय करेल बडी, म्हणून मग आम्ही ठरवलं का प्लॅन केला का बरं जायचं आणि ही जाताना हिला पण घेऊन जायचं असं. तर मग कालची पार्टी आमची खूप छान झाली. काल जे आमच्याकडे मालपेकर काकू आहेत त्यांनी तर बार्बिक्यू केलं, तुम्ही बघितलं. आणि आम्ही बिर्याणी कॉन्ट्रो करून सगळ्यांनी बिर्याणी आणली असं होतं. तर आता आजच्या दिवशी बघू, आता दुपारी आम्ही जेवून निघणार आहे असं. तर चला सगळ्यांसोबत खाली भेटते, काय काय करतायत सगळीजणं बघते. असं छान असं मस्त घर बांधलेलं आहे मस्त असं. त्या साईडला इथे दादा आणि बडीचा फोटो आहे तो बघा. चला मी आता खाली जाते, कोण कोण काय करते बघू. तर चलो, हिची आंघोळ झाली नाहीये.
खुर्शी आहे मला नव्हतं कालपासूनच एकच ड्रेस मी घातलाय.
तर हो ती गेली आंघोळीला, संचिता गेली आंघोळीला.
हाय गाईज, आता आम्ही नाश्ता करतोय.
आता मी खाली उतरते आणि हे सगळेजण नाश्ता करतायत. नाश्ता म्हणजे चहा चालू आहे.
चहा पितोय आम्ही, चहा टाईम.
गडी say good morning.
Say good morning.
Good morning.
Babar very good morning, शुभ सकाळ.
Very good morning. शुभ सकाळ.
तर अशा बडी तू नाश्ता बनवणार आहे ना? का बनवणार आहे?
मी आता उपमा बनवलाय.
उपमा बनवला बाबा, तुम्हाला बोलली बनवणार आहे आणि मला वाटलं बनव.
बनवला. जा कढई दाखवून ये, कढईत दाखवून ये.
तर चला यम्मी यम्मी बघूया. वाव, असा उपमा आहे आणि बाहेरचं येस सगळं ग्रीन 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 ग्रीन. तर चला मी नाश्ता करून घेते. आंघोळ करून आली आहे आणि मगाशच्या येस हां
गुड मॉर्निंग. आता माझी अंघोळ झालेली आहे, आता एकदम फ्रेश फ्रेश मस्त.
बघा आहे ना.
आज ती माणसात आहे,
लायनर वगैरे लावून आली आहे आणि
मग
आज ती माणसात आहे.
आम्ही हिच्यासाठी नाश्त्याला थांबलोय आणि फुल मेकअप
आणि मेकअप
गुड
मध्ये आहे.
करत.
मॉर्निंग बोल.
काय बोलणार हिला? Good morning.
good.
काय बोलणार हिला? Good morning.
आम्ही तुझ्यासाठी नाश्त्यासाठी थांबलो.
हा, आणि ही मेकअप लायनर लावून आले,
आणि तू मेकअप करत बसली.
मी फक्त लायनरच लावलंय, बाकी काही नाही.
लायनर
आणि कानातले गळ्यातले सगळं घातलं.
गळ्यातलं घातलंय, कानातले घातले, फक्त लायनर लावलंय, फक्त गळ्यातलं
मालपेकर काकूंच्या
मग ही
घातलंय, फक्त कानातले घातले.
म्हणण्याप्रमाणे मी आज माणसात आले.
बा हिचा
आज ती माणसात आली.
चला कोण
पण दररोज जनावरच असते.
काल ती अशी मंजुलिका बनलेली,
मंजुलिका आज बघ
काल मंजुलिका होती ना.
पुढच्या घ्या ना बाहेर आणून, बसा ना इथेच सगळी.
उपमा वाटप चाललंय.
त्यांना द्यायचंय ना ताई, त्यांना द्यायचंय ना.
संचिता मेहता आणि आता मी खाते.
अशा प्रकारे रेवतीमुळे आज आम्हाला नाश्ता करायला काही उशीर झालेला आहे. ती थोडासा लायनर,
काय बोलशील?
थोडस
थोडस गळ्यातलं, थोडस
हे कडतंय.
थोडस गळ्यातलं, थोडस कानातलं घालत राहिली.
थोडासा गळ्यातला मॅचिंग बिचिंग करून आले.
आणि आमच्या ताईने एवढा छान नाश्ता बनवलेला, तो आत्ता आम्ही खातोय.
एक नंबर.
या ताईंनी, मनीषा ताईंनी.
अच्छा, त्यांनी केलं. छान झालंय.
बनवलाय त्यांनी, बनवलाय.
तर चला नाश्ता करतो.
मग तेच सांगितलं.
ताईनी बनवलंय.
त्यांना द्या.
मनीषा ताई.
आम्ही उन्हात आम्ही परत आलेलो आहोत शेतामध्ये.
हे बघा आमचा कलर कसा चेंज झालाय. मैं पहले कैसी थी, अब मैं कैसी हो गई.
और मैं अब कैसी हो गई. तर आता आम्ही चाललोय परत. काय तिवारी गेलाय चिकन आणायला, चिकन बनवणार आहे.
आणि आमची शेफ आहे उषाताई आहेत आणि त्या आता छान असं चिकन बनवणार आहे आणि आम्ही आयतं खाणार आहोत.
शेफ नाही, उषाताई आहेत. हा, येस, भस्म्यासारखं. आणि हे सगळ्यांनी अर्ध्यांनी काजू अर्धे मागे चालतायत ते बघा. एक तर टोपीवाली ताई आले आहेत आमच्यासोबत, त्या बघा.
येत नाही तरी आता पण पडले.
जेवायला बनवलेलं आहे भात, उधर काय आहे, पनीरची भाजी,
मटर पनीर हे बघ.
पनीर. आणि हे काय, हे ओपन कर ना. तू का भाजी खाते?
ताई
आणि याचा चिकनचा रस्सा, सुकं चिकन. आणि आम्ही आता जेवायला बसतो. ते जेवायला बसलेत व्हेजवाल्यांसाठी. तिने बनवलेलं आहे पूर्ण सगळं जेवण. ती व्हेज स्वतः खाते आणि आमच्यासाठी चिकन बनवलं आहे. Thank you बडी, खूप छान झाले, तुम्ही खावा. आता आम्ही ह्याला मुदोरे बोलतात, ह्याची भाजी खूप छान होते. तर आताच तोडून आणलेत आणि तिथे कालसारखेच अजून आंबे आणलेत. आणि हे काय ताई आणलंय? ओ, तेजपत्ता आणलाय.
कढीपत्ता द्या ना ताई थोडा.
नाही ताई, मला तेजपत्ता पण सुकवायला.
कढीपत्ता पण द्या ना थोडा.
आता आमची गाडी तिवारी भरतोय, सगळेजण रेडी आहेत निघायला.
पाणी हवंय?
सगळ्यांचं बॅग पॅकिंग झालेली आहे.
बरोबर नाही.
अशा प्रकारे सगळ्यांची बॅग पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघतो आहोत.
आणि आता आम्ही निघत आहोत ठाण्याला जायला.
ये
खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला आहे आम्ही 2 दिवस.
गाईज, कसं वाटला तुम्हाला कालचा आणि आजचा दिवसाचा, 2 दिवसाचा पूर्ण काय काय झाडं लावली आहे आणि आम्ही किती मजा केली हेही तुम्हाला दाखवली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.